आज पालक हार्वेस्ट करतोय, तर हे पहिलंच पीक आहे पालकाचं आणि मी छोट्याशा ग्रो बॅगमध्येच केलं होतं, तर मस्त उगवून आलेलं आहे. आणि आता घरचाच पालक म्हटल्यावर काहीतरी आपण आपली छान पारंपरिक रेसिपी बघूया, तेव्हा पालकाचं गरगट करूयात आज. छान फ्रेश हिरवागार पालक आपल्याला बागेतलाच मिळालेला आहे. आपण आता पानं छान ही साफ करून घेऊ, निवडून घेऊ. साफ करण्याची काही गरज नाही आहे खरं, कारण आपल्या बागेतलीच आहेत त्यामुळं, आणि ऑर्गॅनिक आहे त्यामुळे त्याच्यावर काहीच पेस्टिसाईड वगैरे नाही आहे. पालकाच्या हटीव भाजीमध्ये आमच्याकडे फक्त पालकाची पानच वापरतात, परंतु हे मी थोडंसं व्हेरिएशन आणलेलं आहे. अनेक वर्ष आधी असाच जेव्हा मी परदेशी होतो आणि मित्रासोबत भाजी आणायला गेलो तेव्हा मी फक्त पालकाची गड्डी घेतली आणि त्यांनी विचारलं काय आज पालक पनीर करायचं का आपल्याला, तर मी म्हटलं नाही रे, आज आपण हटीव भाजी करू, बरेच दिवस झाले खाऊन. तर मग तो म्हटला ठीक आहे, मग मी शेपू आणि आंबट चुका सुद्धा घेऊ का? तर मी म्हटलं का तुला नाही आवडत पालक? तर म्हटलं मला फार आवडते हटीव भाजी, पण आमच्याकडं पालकामध्ये शेपू आणि आंबट चुका सुद्धा घालतात त्या गरगटामध्ये. आणि पुण्यामध्येच मी पाहिलं की ही अशी वेगळी वेगळी भाजी विकतात, आमच्याकडे तर एकच मिक्स गड्डी येते ह्या तिन्ही भाज्यांची. तर मला इंटरेस्टिंग वाटलं ते आणि आम्ही त्या दिवशी तो मेनू तसा ट्राय केला आणि फारच आवडलं मला ते. तेव्हापासून आम्ही सुद्धा आता घरी वरचे वर जेव्हा हटीव भाजी करतो पालकाची तेव्हा त्याच्यामध्ये शेपू आणि आंबट चुका यूज करतो. परंतु इकडे US मध्ये मला आंबट चुका अवेलेबल नाही आहे आणि योगायोगाने बागेमध्ये चंदन बटवा उगवून आलेला आहे, तर मी तो यूज करणार आहे आजच्या गरगटामध्ये आणि त्याला सुद्धा थोडीशी आंबट तुरट चव असते. तर बघूयात हे व्हेरिएशन कसं लागतंय ते. तर आता आपण या सर्व भाज्या चिरून घेऊ थोड्या, अगदी खूप बारीक चिरण्याची गरज नाहीये, कारण आपण हे नंतर कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत आणि त्यावेळी शिजवून झाल्यानंतर आपण त्या हटणार आहोत. तर या आपल्या तिन्ही भाज्या पालक, शेपू आणि चंदन बटवा, तुम्ही चुका वापरू शकता, तुमच्याकडे आहे तर चुकाच वापरावा ॲक्च्युली. तर हा मी ओबडधोबड चिरून कुकरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता हरभऱ्याची डाळ मी थोडा वेळ आधी भिजवत ठेवली होती, तर ती सुद्धा मी ह्याच्यात टाकतोय. सगळे जिन्नस मी कुकरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मूठभर शेंगदाणे सुद्धा याच्यामध्ये घालू शकता, की ते उकडल्यानंतर मग त्याचं क्रंचीनेस तुम्हाला खाताना आवडत असेल तर. पण मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे पुढे, त्यामुळे मी आत्ता यामध्ये शेंगदाणे घालत नाहीये. भाज्या आणि डाळ आपण आता प्रेशर कुक करून घेऊया. गॅसची आच मंदच ठेवा आणि नेहमीपेक्षा 2 शिट्ट्या जास्त काढा, कारण पालक शिजायला थोडं कठीण जातं. तर हे आपलं कुकरमध्ये शिजवून झालेली आहे भाजी आणि हरभऱ्याची डाळ, ती आपण थोडी हटवून घेऊ, म्हणजे हे छान एकजीव होईल आणि ही डाळ सुद्धा बारीक होईल.
हटताना आपण थोडंसं डाळीचं पीठ सुद्धा ह्याच्यात घालूया, थोडंसंच घालूया कारण आपण ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरली. फोडणीसाठी आपल्याला हिंग सुद्धा लागणार आहे आणि ऑफकोर्स तेल लागणार आहे फोडणीला आणि मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. नंतर फोडणी आपण आता चुलीवर करणार आहोत, कारण मग त्याचा स्मोकी फ्लेवर जो गरगटाला येईल तो अगदीच अप्रतिम असतो. तर आपली चूल पेटवलेली आहे आणि भांडं सुद्धा गरम झालंय, तर मी तेल घालतो फोडणीसाठी. तर आपलं तेल छान तापलंय, तर त्यात आपण मोहरी घालूयात, जिरे घालूयात आणि हा आपला खरडा घालून घेऊया. हिंग घालूया तेल ना. आता आपण यामध्ये आपलं हे पालक शेपू चुका किंवा काय तुम्ही चंदन बटवा वापरलाय ते मिश्रण घालू. छान ह्याला ढवळून घेऊयात. वरतून हळद घालू कारण फोडणीत जळते, जसं मी मागे पण सांगितलं होतं एकदा. मीठ घालूया चवीप्रमाणे. तर थोडंसं पाणी ह्याच्यात घालून ह्याच्यामध्ये चिंच भिजवत ठेवली होती थोडा वेळ, तर आता आपण हे पाणी ह्याच्यामध्ये ओतू. तुम्हाला जसं पातळ हवंय तसं तुम्ही पाणी त्यात ऍड करू शकता. तर थोडंसं पाणी अजून घालतो. तर हे आता पातळ दिसतंय, पण जसं जसं बेसन शिजेल तसं तसं ह्याला घट्टपणा येईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला जर अजून घट्ट हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये बेसन अजून ऍड करू शकता. तर आपण आता हे थोडा वेळ झाकून ठेवूया, त्याला उकळी येऊन देऊया. तर आता आपली भाजी छान उकळलेली आहे, तुम्हाला दिसतंय मस्त वाफ आली आहे आणि छान एकदम सुगंध दरवळतोय ह्याचा. तर आता आपण तुम्हाला जसं मी सांगितलं तसं हे बघा, आता तिला छान घट्टपणा आलेला आहे. तर आता आपण हिला अजून थोडीशी रवीने हटून घेऊयात.
म्हणजे ती छान एकजीव परत सगळे त्यातले मसाले, फोडणीचे जिन्नस हे सगळे छान एकजीव होऊन त्याची चव त्याच्यामध्ये अजून वधारून येईल. त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचं कूट भुरभुरणार आहोत, म्हणजे थोडीशी अजून चव त्याची वेगळी अजून थोडीशी येईल. आणि आपल्या घाटावरच्या भाज्यांमध्ये शेंगदाणे हे मस्त आहेत. तर आता पुन्हा एक 2-4 मिनिटं आपण हिला झाकून होऊन देऊ, म्हणजे मग त्या बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल आणि पोटाला त्रास होणार नाही त्याच्याने.
पालक अत्यंत पौष्टिक आणि स्वादिष्ट पालेभाजी आहे, परंतु रात्रीच्या आहारामध्ये पालक टाळावा, कारण तो पचनासाठी अतिशय जड आहे.
आता ह्या अशा भाजीला कोणी हटीव भाजी म्हणतं, कोणी गरगट म्हणतं, कोणी फदफद म्हणतं. फदफद शब्द मला खरं तर खूप आवडतो, गमतीशीर वाटतो, परंतु याला का असं हटीव भाजी किंवा गरगट किंवा फदफद म्हणत असतील मला माहीत नाही. दोन्हीमध्ये फरक काय फदफद्यामध्ये आणि गरगटामध्ये हे मला तरी माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर सांगा, पण माझा असा अंदाज आहे की फदफद्यामध्ये थोडंसं गोडसर अशी चव येते, आपण त्यात गूळ घालतो, आणि ह्या घाटावरच्या भाजीमध्ये ॲक्च्युली गोडवा नसतो, तर ती तिखट जितकी जास्त असेल, छान झणझणीत असेल तेवढी बरी. तर म्हणून त्याला आपण गरगट म्हणत असू किंवा हटीव भाजी म्हणत असू, पण फदफद्यासारखं त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर घातली जात नाही. आळवाचं फदफद जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये गूळ घालतो. तर तयार झालेलं आहे आपलं छान गरगट उर्फ फदफद किंवा हटीव भाजी, तुम्हाला जे आवडेल ते त्याला म्हणा, पण ही भाजी नक्कीच तुम्हाला आवडणार आहे याबद्दल काही शक नाही. आणि ह्याच्यामध्ये हळदसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालावी, नाहीतर त्या पालकाचाच इतका सुंदर हिरवा रंग येतो त्याच्यामध्ये. आणि अगदी साधी अशी ह्याची रेसिपी आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपीजचं सौंदर्यच त्याच्या साधेपणामध्ये आहे. तर ही आता खायला तयार आहे. ॲक्च्युली आयडियली ती भाकरीसोबत खातात, पण मला भातासोबत आवडते. तर आता आपण ही वाढून घेऊया थोडीशी. तर आता आपण चाखून बघूया पालकाचं गरगट कसं झालंय. ते एक नंबर झालेलं आहे. आणि मी आता या व्हिडिओसाठी म्हणून चमच्यानी खातोय, पण आता थोड्या वेळाने व्हिडिओ उरकल्यानंतर मी मस्त ह्याचा काला करून खाणार आहे, तरच ह्याची मजा आहे खाण्याची. खाण्याच्या बाबतीत नो सॉफिस्टिकेशन.
तर बाळांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? गरगाट नक्की करून पहा आणि तुमच्या भागात गरगाटाला काय म्हणतात हे मला कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला अशाच अजून पारंपरिक रेसिपी पुढे सांगतो.